उतार वयात निरोगी आणि आनंदी जीवनासाठी दहा महत्त्वाच्या टिप्स. मित्रांनो, तुम्ही विचार केला आहे का उतार वय निरोगी, आनंदी आणि समाधानी कसं जगायचं? बऱ्याच लोकांना वाढत्या वयानुसार शारीरिक आणि मानसिक समस्या जाणवतात, पण योग्य सवयी अंगीकारल्या तर हा काळ सुखाचा आणि आनंदाचा होऊ शकतो. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणी पन्नास ते साठच्या पुढे असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच मदत करेल. मित्रांनो, आज आपण अशाच दहा गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला उतार वयात आनंदी, उत्साही आणि निरोगी ठेवतील. मित्रांनो, माहिती तज्ज्ञाच्या सल्ल्यावर आणि अनुभवी लोकांच्या जीवनशैलीवर आधारित हा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत आणत जाऊ. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शारीरिक आरोग्याची काळजी घेणे. त्यामध्ये हलका व्यायाम करणे, जसे सकाळी आणि संध्याकाळी चालणे, योगा, स्ट्रेचिंग करा. सांधेदुखी आणि थकवा कमी करण्याचे काही उपाय तुमच्या जीवनात अवलंब करा. यामध्ये तुम्ही हळदीचे दूध, लसणाचा उपयोग करू शकता, मसाजचा उपयोग करू शकता. पचन सुधारवण्यासाठी तुम्ही ओव्याचे पाणी, तुपयुक्त आहार घेऊ शकता. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतुलित आहार घेणे अनिवार्य आहे. कॅल्शियम आणि प्रथिनयुक्त पदार्थ घ्या. यामध्ये तुम्ही दूध, पनीर, अंडी, डाळी घेऊ शकता. फायबरयुक्त आहार म्हणजे यामध्ये फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, गोड, तेलकट आणि तिखट पदार्थ मर्यादित सेवन करा. तिसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्याकडे लक्ष द्या. तणाव कमी करण्यासाठी तुम्ही ध्यान आणि प्राणायाम करू शकता. आनंदी राहण्यासाठी तुम्ही एखादा छंद जोपासू शकता, जसे संगीत, व्यायाम, बागकाम इत्यादी. एकाकीपणा टाळण्यासाठी तुम्ही मित्रमंडळीसोबत वेळ घालवू शकता. मित्रांनो, चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरेशी झोप आणि विश्रांती घेणे. सात ते आठ तासांची झोप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर झोपण्याच्या आधी तुम्ही मोबाईल आणि टी व्हीचा वापर कमीत कमी करा. झोपेच्या वेळेचे शिस्तबद्ध नियोजन ठेवा. पाचवी गोष्ट म्हणजे कौटुंबिक आणि सामाजिक नाती जपा. कुटुंबासोबत वेळ घालवणे आणि नात्यांची जपणूक करणे महत्त्वाचे आहे. मुलं नातवंडासोबत संवाद वाढवा. वृद्ध मंडळ किंवा समाजातील उपक्रमामध्ये सहभाग घ्या. मित्रांनो, सहावी गोष्ट म्हणजे आर्थिक नियोजन आणि स्वावलंबन. पेन्शन नियोजन आणि बचतीचे महत्त्व तुम्हाला आलं पाहिजे. डिजिटल व्यवहार आणि बँकिंग शिकून घेतलं पाहिजे. अनावश्यक खर्च टाळणे आणि आर्थिक स्वावलंबनाकडे आवर्जून लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, सातवी गोष्ट म्हणजे आध्यात्मिक शांती आणि समाधानी जीवन जगता आलं पाहिजे. त्यासाठी नियमित जप, प्रार्थना किंवा ग्रंथ वाचन, आध्यात्मिक गुरुचे प्रवचन ऐकणे, दानधर्म किंवा समाजसेवा करणे इत्यादी यामध्ये असू शकतात.
आठवी गोष्ट म्हणजे तंत्रज्ञानाचा योग्य वापर करा. मोबाईल, इंटरनेट आणि डिजिटल माध्यमांचा चांगला उपयोग करा. ऑनलाईन शिक्षण, मनोरंजन आणि माहिती मिळवण्याचा स्रोत बघा. व्हॉट्सॲप, यूट्यूब आणि फेसबुक यासारख्या प्लॅटफॉर्मचा सकारात्मक वापर केला पाहिजे. मित्रांनो, नववी गोष्ट म्हणजे नियमित आरोग्य तपासणी आणि वैद्यकीय सल्ला घेणे महत्त्वाचे ठरू शकते. ब्लड प्रेशर, शुगर, कोलेस्ट्रॉल याची नियमित तपासणी करून घेणे. हृदयविकार आणि सांधेदुखी टाळण्यासाठी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक घेतला पाहिजे. तुम्ही गरज असल्यास नियमित औषधोपचार घेऊ शकता. शेवटची आणि दहावी गोष्ट म्हणजे आनंदी आणि समाधानी राहण्याचे तंत्र. त्यामध्ये चिंता, तणाव टाळण्यासाठी सकारात्मक विचारसरणी ठेवणे खूप गरजेचे आहे. जुन्या आठवणीमध्ये अडकण्याऐवजी तुम्ही नवीन गोष्टी शिकण्यावर भर देऊ शकता. दररोज छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधला पाहिजे. तर मित्रांनो, हे होत्या निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी दहा महत्त्वाच्या गोष्टी. यामध्ये शारीरिक आरोग्य, मानसिक शांती, संतुलित आहार, नियमित व्यायाम, कौटुंबिक नाती जपणे, आर्थिक नियोजन आणि आध्यात्मिक शांती या सर्व गोष्टींचा समावेश आहे. जर तुम्ही या सवयी अंगीकारल्या तर नक्कीच उतार वय आनंददायी आणि निरोगी होईल. मित्रांनो, वय हा फक्त एक आकडा आहे. तुम्ही जसे विचार कराल तसेच तुमचे जीवन असेल. स्वतःवर विश्वास ठेवा, आनंदी राहा आणि प्रत्येक दिवसांचा आनंद घ्या. मित्रांनो, या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.